ती तेथे माती.
कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो.
अतिशहाणा त्याचा बैल रिकामा.
जो माणूस शहाणपणा करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते.
अडला हरी गाढवाचे पाय धरी.
शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणीच करावी लागते.
असतील शिते तर जमतील भुते.
आपला भरभराटीचा काळ असल्यावर आपल्या भोवती माणसे गोळा होतात.
आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी.
जेथे मदतीची गरज आहे तेथे न पोचताच भलत्या ठिकाणी पोचणे.
आगीतून फुफाट्यात.
लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे.
आधी पोटोबा मग विठोबा.
आधी स्वतःच्या पोट पाण्याचा विचार करणे व नंतर अन्य काम करणे.
अंथरूण पाहून पाय पसरावे.
ऐपतीच्या मानाने खर्च करावा.
आवळा देऊन कोहळा काढणे.
क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे.
आयत्या बिळात नागोबा.
दुसऱ्याच्या कष्टावर स्वतःचा स्वार्थ साधणे.
आलिया भोगासी असावे सादर.
जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे.
आपला हात जगन्नाथ.
आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःचे स्वार्थ साधणे, कष्ट सोसणे योग्य ठरते.
कष्ट आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार?
जे मुळात अस्तित्वात नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ ठरते.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे.
किमान लाभाची अपेक्षा केली असता अपेक्षेपेक्षा अधिक लाभ होणे.
इकडे आर तिकडे विहीर.
दोन्ही बाजूनी अडचणीत सापडणे.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
उतावळ्यापणासारखे वर्तन करणे.
उचलली जीभ लावली टाळ्याला.
विचार न करता वाटेल ते बोलणे.
खळखळाट फार.
ज्याच्या अंगी मुळातच खूप कमी असतो तो मनुष्य फार बढाई मारतो.
ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये.
एखादी गोष्ट आवडली म्हणून त्याचा अतिलोभ बाळगू नये.
एक ना धड भाराभर चिंध्या.
एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण न होणे.
एका हाताने टाळी वाजत नाही.
भांडणाऱ्या
एका हाताने टाळी वाजत नाही.
कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या
दोन्ही बाजूची माणसे जबाबदार असतात.
दोन्ही बाजूची माणसे जबाबदार असतात.
ऐकावे जनाचे करावे मनाचे.
दुसऱ्याचा सल्ला घेऊन स्वतःच्या मताप्रमाणे वागणे.
कर नाही त्याला डर कशाला.
ज्याच्या अंगून गुन्हा घडला नाही त्याला भीती बाळगण्याचे कारणच नाही.
छान.